भाजपचे ज्येष्ठ नेते माजी अर्थमंत्री अरुण जेटलींच्या पार्थिवावर आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. यमुना तीरी असलेल्या निगमबोध घाटावरती त्यांना आज अखेरचा निरोप दिला जाईल. त्याआधी त्यांचं पार्थिव भाजपच्या मुख्यालयात दुपारी 12 ते 2 या वेळेत अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याला अधिक अपडेट देत आहेत. प्रशांत, जेटलींना अखेरचा निरोप साधारण कितीच्या दरम्यान दिला जाईल?
साधारणतः ज्या पद्धतीने अरुण जेटली यांची प्राणज्योत काल मालवली, त्यानंतर त्यांचं एम्स रुग्णालयात त्यांचं जे पार्थिव आहे त्यांच्या कैलास कॉलनीमधील निवासस्थानी ते घेऊन रात्री उशिरापर्यंत अंत्यदर्शनासाठी रीघ लागली होती. आज सकाळी देखील विविध मुख्यमंत्री, विविध राज्याचे मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत. ते अंत्यदर्शन घेतल्यानंतर आता काही क्षणापूर्वीच त्यांचं जे पार्थिव आहे ते भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयाच्या दिशेने निघालेलं आहे.
हम्म हम्म
इथे भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयामध्ये त्यांचं अंत्यदर्शन झाल्यानंतर साधारणतः 4च्या दरम्यान निगमबोध घाट जे आहे दिल्लीतील, तिथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जातील. राजकीय इतमात अंत्यसंस्कार होतील, कारण की या संपूर्ण प्रक्रियेचा ताबा जो आहे, अंत्यसंस्काराच्या प्रक्रियेचा ताबा आणि अंत्ययात्रेचा ताबा आता लष्कराने घेतलेला आहे. कारण की केंद्रीय अर्थमंत्री हे काही काळ संरक्षण मंत्री देखील होते जे अरुण जेटली आहेत, त्यामुळेच लष्कराच्या इतमामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात यावी अशी माहिती पुढे आली. आणि ज्या पद्धतीने रथ देखील जो सजवला होता अंत्ययात्रेचा, तो देखील लष्कराने सजवलेला आहे. त्यामुळे आता यानंतर संपूर्ण प्रक्रिया जी देखील आहे ती संपूर्ण प्रक्रिया लष्कराच्या मार्फत राबवली जाईल अशी माहिती त्या खास करून कुटुंबियांनी दिलेली आहे.
हम्म हम्म
आणि त्यामुळे आणि सायंकाळी 4च्या दरम्यान त्यांच्यावरती निगमबोध घाटामध्ये अंत्यसंस्कार होतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे.
हम्म हम्म
स्टुडिओ.
अगदी प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी. तर माजी अर्थमंत्री अरुण जेटलींच्या निधनामुळे पंतप्रधान मोदी भावूक झाले. माझा मित्र अरुण मला सोडून गेला असे उद्गार त्यांनी बहरीनच्या भूमीवर काढले. तिथल्या भाषणात बोलताना त्यांनी जेटलींना श्रद्धांजली वाहिली. आधी भगिनी सुषमाजी गेले आणि आज अरुण जेटली गेले, हे नुकसान कधीही भरून निघणारं नाही असं मोदी म्हणाले.
कुछ दिन पहले हमारी पूर्व विदेश मंत्री बहन सुषमा जी चली गई. आज मेरा दोस्त अरुण चला गया. बड़ी दुविधा की पल है मेरे सामने. एक तरफ कर्तव्य भाव से बंधा हुआ हूं, दूसरी तरफ दोस्ती का एक सिलसिला भावनाओं से भरा हुआ है.